विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी बारामतीत राष्ट्रवादीच्या बूथ पातळीवरील नेत्यांशी संवाद साधला आहे. कार्यकर्त्यांना अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून एकजुटीने विधानसभा निवडणूक लढवण्याचं अजित पवार यांचं आवाहन. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी आज बारामतीत बूथ कमिटीच्या बैठकीला उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी अजित पवार यांनी बारामतीत महिला सक्षमीकरण, बाल सुरक्षा आणि युवकांना जागृत करण्यासाठी शक्ती अभियान सुरू करण्याची घोषणा केली. महिलांना अत्याचाराच्या कोणत्याही घटनेची तक्रार करता यावी यासाठी या भागात शक्ती बॉक्स बसवण्यात येणार असून एक समर्पित हेल्पलाईन क्रमांक शक्ती क्रमांक nine two zero nine three nine four nine one seven सुरू करण्यात येणार आहे. बारामतीच्या आजूबाजूच्या महत्त्वाच्या ठिकाणी या हेल्पलाईन क्रमांकाचे पोस्टर्स लावण्यात येत असून त्यासाठी विशेष युनिट स्थापन करण्यात येणार आहे. शक्ती नजर सोशल मीडिया सर्व्हेलन्सच्या माध्यमातून आम्ही पिस्तूल किंवा तलवारीसारख्या शस्त्रांसह असलेल्या सोशल मीडियावरील पोस्टवर लक्ष ठेवू, असेही ते म्हणाले. शक्ती भेटमध्ये विविध ठिकाणी महिलांसोबत बैठका घेऊन त्यांना गुड टच, बॅड टच, सुरक्षितता, अंमली पदार्थांचे सेवन आदी विषयांवर प्रबोधन करण्यात येणार आहे, असेही अजित पवार यांनी सांगितले. या प्रकरणाचे गांभीर्य सांगताना ते म्हणाले, तुम्ही माझे कार्यकर्ते आहात म्हणून मी तुमच्याशी हे शेअर करत आहे. जर तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य चुकीच्या कामात अडकले तर ते तुमच्याशी संबंधित असले तरी मी उदारता दाखवणार नाही. शक्ती दक्षता अभियानाअंतर्गत व्हॉट्सअॅप, फेसबुक आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडियावर या प्लॅटफॉर्मवर शस्त्रांसह फोटो पोस्ट करणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई केली जाणार आहे, असे अजित पवार यांनी यावेळी सांगितले. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी पक्षांतर्गत गटबाजी आणि मतभेद बाजूला ठेवूया, असे अजित पवार यावेळी म्हणाले. या निवडणुकांना आपण एकजुटीने सामोरे जाण्याची गरज आहे. तीस वर्षांहून अधिक काळ या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे अजित पवार म्हणाले, बारामती मतदारसंघ राज्यात अव्वल कामगिरी करणारा मतदारसंघ व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तत्पूर्वी अजित पवार यांनी बारामतीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन महिला सुरक्षेबाबत चर्चा केली. शक्ती अभियानाविषयी बोलताना ते म्हणाले की शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय, खासगी कंपन्या, रुग्णालय, कोचिंग क्लासेस, महिला वसतिगृहे आणि टपाल कार्यालयांमध्ये शक्ती बॉक्स बसवण्यात येणार आहे, ज्यामुळे महिला आणि मुलींना तक्रारी सादर करता येतील. तक्रारदारांची गोपनीयता राखत संशयास्पद व्यक्तींच्या कृतींच्या तक्रारींवर तत्काळ कारवाई केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.